नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्यभरामध्ये पुढील 3 दिवसामध्ये म्हणजे 16, 17 आणि 18 मे रोजी जोरदार वादळी वारे, विजांच्या कडकडाटासह अवकाळी पावसाची शक्यता असून काही भागांमध्ये आपल्याला गारपीट देखील बघायला मिळू शकते. छोटीशी अपडेट आहे. पुढील 3 दिवसात होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघूया किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे सुरुवातीला बघूया पुढील 3 दिवसामध्ये काय परिस्थिती आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पुढील 3 दिवसात बघितलं तर बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. सावंतवाडी, मालवण, कुणकेश्वर, कणकवली, पोंडा हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये आहे. तर राजापूरकडे विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रायपतन, वडापेठ, पुरंगड, लांजा हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम सरींची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर रत्नागिरीकडे रत्नागिरी, नेरवा आणि मुलगुंड या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता असून पूर्व भागाकडे जोर जास्त आहे. बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर हा जो काही परिसर आहे या सर्व परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. माखजन, कोयना, पाटण या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढलेला आहे पुढील 3 दिवसामध्ये. हेदवी, गुहागर, दाधोल, दागाव, मार्ग तामणे या ठिकाणी भाग बदलत पाऊस राहील. पावसाचा जोर स्थानवाडा, चिपळूण, लोटे, खेड, चाकदेव, सुटपोट, सौराट, अरश, शिंग्या, वर्डे, कोयना, पाटण या परिसरामध्ये पावसाचा जोर जास्त वाढलेला बघायला मिळू शकतोय. दापोलीकडे भाग बदलत पाऊस राहील, जोर थोडा कमी आहे. मात्र प्रतापगडकडे पावसाचा जोर थोडा वाढलेला बघायला मिळू शकतोय. पोलादपूर, महाबळेश्वर, घोगरे, मंडणगड, महाड, वरंध, गोरेगाव सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम सरी देखील बघायला मिळू शकतोय. भाग बदलत जोरदार पाऊस. दिवेघर, मुरजंजिरा, ताला, इंदापूर या ठिकाणी हलक्या मध्यम सरी. रायगड जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. काशी, रोहा, रेवदंडा, नागोठाणा भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. अलिबाग, चोंडी, पेजरी, पेन या ठिकाणी देखील भाग बदलत पावसाची शक्यता आहे. शिरावली, खोपोली, कुसर, कर्जत मध्यम स्वरूपाचा देखील या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. नेरल, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, उल्हासनगर या ठिकाणी देखील विजांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता आहे. वसई विरार, शहापूर हा जो काही परिसर आहे सर्वत्र शहापूर, पिळी, उंबरपाडा, खडावली, भिवंडी, कोठारे, खर्डी सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस पुढील 3 दिवसामध्ये आहे. तर सफाले, गोदमल, वाडा, पालघर, मानोर तसेच बोईसर, वानगाव, कासाकोड, कुदान, जव्हार, मोखाडा या सर्व परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि मित्रांनो, नाशिक जिल्ह्याकडे पाऊस जोर जबरदस्त वाढत आहे पुढील 3 दिवसामध्ये. तर नाशिककडे जर बघितलं पुढील 3 दिवसामध्ये तर बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. ओझर, कळवण, देवळा, चांदवड, दुधांबे, वणी तसेच सटाणा हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. जोपूल, ओझर, नाशिक मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. निफाड, लासलगाव, पाटोदा या ठिकाणी पावसाचा जोर जास्त वाढलेला आहे.
निफाड, लासलगाव, पाटोदा, कुसमाडी, येवला, मनमाड, चांदवड हा जो काही परिसर आहे, नांदगाव, ममदापूर, भारम या परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. वावी, जवळके, शिर्डी, पुलतांबा हा अहिल्यादेवीनगरचा काही परिसर आहे, या ठिकाणी देखील पावसाची शक्यता जास्त आहे. नांदूर, शेंगोटे, डुबेरे, तिरडे तसेच सिन्नर, समशेरपूर या सर्व परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. अहिल्यादेवीनगरकडे जर बघितलं तर या ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला आहे. कोपरगाव, शिर्डी, जवळके, पुलतांबा या परिसरामध्ये आणि नाशिककडे या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. मनमाड, कुसमाडी, पाटोदा, लासलगाव, येवला या परिसरामध्ये जोर जास्त बघायला मिळू शकतो आणि या ठिकाणी कोपरगाव, शिर्डी, पुलतांबा, जवळके या ठिकाणी जोर वाढलेला आहे. अहिल्यादेवीनगरकडे श्रीरामपूर, लोणी, आश्वी, संगमनेर मध्यम सरींची शक्यता आहे पुढील 3 दिवसात. देवळाली, प्रवरा, राहुरी, वांभोरी, घोडेगाव, माका तसंच धनगरवाडी, शिरळ सर्वत्र या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता आहे. बगूर, पाथर्डी मध्यम सरी तसे या ठिकाणी बघितलं राळेगाव, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा मध्यम स्वरूपात जास्त पाऊस बघायला मिळू शकतोय. जुन्नर, मंचर, चाकण मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस पुढील 3 दिवसामध्ये 16, 17 आणि 18 मे रोजी आपल्याला बघायला मिळू शकतोय. पुण्यामध्ये पुणे, लोणी, काळभोर, वाघोली, सुसगाव, पुनावले, सोनापूर, शिवापूर, सासवड मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये आहे पुढील 3 दिवसामध्ये. लोणंद, फलटण, लाटे, बारामती सर्वत्र मध्यम सरी आणि सातारामध्ये साताराच्या बऱ्याच भागामध्ये मेदा, वसुटपोट, सौराट तसेच हा जो काही परिसर आहे श्रीशिंगे, अरळ, आवाडे सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस पुढील 3 दिवसामध्ये. कोरेगाव, रहिमतपूर, अंधा, वडूज, कठाव, निधाल, दैवडी, मोल, आद्राकी, देवरा, नांदल सर्वत्र या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता आहे. सोलापूरकडे जर बघितलं सोलापूरमध्ये तर या ठिकाणी करमाळा, इंदापूर, अकलूज हा जो काही परिसर आहे मध्यम सरींची शक्यता. पिलीवकडे जोर वाढलेला आहे. हा जो काही परिसर आहे पिलीव, भालवानी, वेळापूर तसंच माहुड बुद्रुक, दिघाची, खर्डी, पंढरपूर या ठिकाणी मुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. माहोळ, इचलगाव, सोलापूर, अक्कलकोट सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. जत, संख जोरदार पाऊस शक्यता आहे. सांगलीमध्ये जर बघितलं सांगली, मालगाव, दिसिंग, कुची मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. नागज, खानापूर, विटा, मायणी या ठिकाणी मात्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये आहे. तसेच तासगाव, सांगली, कुरुंदवाड, कुडाची, अथणी सर्वत्र या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. कोल्हापूरकडे मात्र भाग बदलत पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर, संगरूळ, ज्योतिबाहिल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, कोकरूड, मलकापूर तसेच इकडे नरसिंहपूर सर्वत्र या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता आहे. परोळा, संगरूळ, इस्पुर्ली तसेच निपाणी, मुरगुंड, बिद्री, राधानगरी, गगनबावडा सर्वत्र या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा. गारगोटीकडे देखील मध्यम सरींची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये म्हणजेच या ठिकाणी 16, 17, 18 मे रोजी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि मित्रांनो, मराठवाड्याकडे पावसाचा जोर छत्रपती संभाजीनगरकडे वाढलेला दिसतोय. तर या ठिकाणी सेंद्रामडीसी, पिपरी, काचोड, पाचोडच्या बऱ्याच भागामध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस शक्यता. गंगापूर, वैजापूर, बिडकीन तसेच या सर्व परिसरामध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे पुढील 3 दिवसामध्ये. धरण क्षेत्राकडे धाकेपाल, पैठण, दैगावनी, भक्तापूर या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढलेला आहे पुढील 3 दिवसात.
तर मित्रांनो, उत्तर भागाकडे जर बघितलं छत्रपती संभाजीनगरच्या, तर या ठिकाणी दौलताबादकडे मध्यम सरींची शक्यता आहे. एलोरकुफाय, देवगाव, हतनूर, कन्नड तसंच हा जो काही परिसर आहे फुलंब्री, विरामगाव, पिशोर सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. सेंद्रामेडी, सी पिपरी, काचोड, पाचोड सर्वत्र या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. जालना जिल्ह्यामध्ये उत्तर भागाकडे जाफराबाद, समर्थनगर, हसनाबाद, दाभाडी, भोकरदन विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस शक्यता आहे. बदनापूर, जालना मध्यम स्वरूपाचा, गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबड, ईश्वरनगर, तानवाडी सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस शक्यता. वडी, गोदरा, रामसगाव, शेवता सर्वत्र पाऊस शक्यता आहे. या ठिकाणी बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर, मंगरूळ मध्यम स्वरूपाचा विजांचा गडगडाट राहील. पुढील 3 दिवसामध्ये खोकरमोह, बीड, वडवणी, तळेगाव, धारूर, केज, येळंब, चौसाळा सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता आहे. धाराशिवकडे जर बघितलं तर कळंब, मासा, तारखेड, भूम मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये. येडशी, पेठ, खामगाव, धाराशिव, बेलीम, तुळजापूर, बदगली सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम सरींची शक्यता आहे. लातूरमध्ये लातूर, औसान, लिंगा, शिवणपाल, उदगीर सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम स्वरूपाचा. अहमदपूर, बर्दापूर मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. परळी, गंगाखेडकडे मध्यम सरींची शक्यता आहे. परभणीच्या बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे. झरी, बोरी, जिंतूर, सेलू मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. पाथरी हा जो काही सर्व परिसर आहे विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस शक्यता आहे. तर नांदेड वाघाळामध्ये पूर्णा बासमत मध्यम स्वरूपाचा, नांदेड वाघाळा, भोकर, पेटुंबरी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. आणि हा जो काही परिसर आहे लोहा बुजुर्ग, कवठा नरसी, कंधार सर्वत्र मध्यम सरींची शक्यता आहे. तसेच भोकर, हिमायतनगर, उमरखेड आणि तसंच या ठिकाणी हदगाव, तामसा मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. हिंगोलीकडे जोर वाढलेला आहे. पुढील 3 दिवसामध्ये या सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद आणि औंढा नागनाथच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. तसेच मित्रांनो, विदर्भाकडे जर बघितलं तर विदर्भामध्ये नागपूर जिल्ह्याकडे जर बघितलं तर नागपूरच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. नागपूरमध्ये भाग बदलत पावसाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी होऊ शकतो, बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील, ढगाळ वातावरण जास्त राहील. नागपूर, भंडारा या ठिकाणी आणि गोंदियाकडे देखील पावसाचा जोर थोडा कमी आहे, विजांचा गडगडाट राहील, गारपीट तुरळक ठिकाणी बघायला मिळू शकते, जोर थोडा कमी आहे. मात्र गडचिरोलीकडे पावसाचा जोर नागपूर, भंडारा आणि गोंदियाच्या तुलनेमध्ये जास्त वाढलेला बघायला मिळू शकतोय. तर या ठिकाणी बघू शकता मुरुमगाव, कापसी, धनोरा या ठिकाणी बऱ्याच भागामध्ये भाग बदलत पाऊस होण्याची शक्यता आहे. गडचिरोली, मुलसावली, चामोर्शी, मुघोट, मुलचेरा, आष्टी, एटापल्ली, आहेरी, भामरागड, रेपानपल्ली सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस आणि या ठिकाणी गडचिरोलीपेक्षाही जोर जास्त आहे चंद्रपूरकडे. चंद्रपूर, भद्रावती तसंच भाताडी, मोहर्ली, कुटवाडा, चारगाव, भिकी, चिमूर, वरोरा मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. आणि यवतमाळमध्ये पांढरकवडा, करंजी, मोहाडा, घाटंजी, परवा, पेंढारी तसेच हा जो सर्व काही परिसर आहे जोधमोहा, वाडकी, पुणे सर्वत्र या ठिकाणी विजांचा गडगडाट मध्यम सरी. रुईजवई, अर्णी, देहानी, साखरी, दिग्रस मध्यम स्वरूपाचा यवतमाळच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम सरींची शक्यता आहे. उत्तर भागाकडे जर बघितलं यवतमाळ जिल्ह्याच्या तर उत्तर भागाकडे देखील बऱ्याच भागामध्ये हलक्या सरींची शक्यता आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये बऱ्याच भागामध्ये वर्धा सेलू, तुळजापूर, बारबडी बऱ्याच भागामध्ये भाग बदलत पाऊस राहील. पावसाचा जोर थोडा जास्त आहे. हिंगणघाट, वाडनेर, राळेगाव, वाडकी, पुणे या परिसरामध्ये पावसाचा जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतोय. उत्तर भागाकडे जोर थोडा कमी आहे. अमरावतीमध्ये पुढील 3 दिवसात जर बघितलं, अमरावती, चांदूर, मोझरी, आष्टी या ठिकाणी भाग बदलत पावसाची शक्यता, जोर थोडा कमी आहे, भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा विजांचा गडगडाट, मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. पातूरकडे देखील पावसाचा जोर वाढलेला आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये जर बघितलं, मरसूळ, मालेगाव, वाशिम हलक्या मध्यम सरी. मंगळूरपीर, कारंजा, खेरडाकडे जोर थोडा वाढलेला बघायला मिळू शकतो पुढील 3 दिवसामध्ये. रेठाळ, रिसोदकडे मध्यम सरींची शक्यता आहे. लोणार, मेहकर, देऊळगाव राजा जोरदार पाऊस. चिखली, मोहरा या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढलेला आहे. बुलढाणाकडे तर गिरडा, मोटाला, पिंपरी गवाली, बरडगाव, नांदोरा, दिघी, आदोळ बुद्रुक, मुद्रुक या सर्व काही परिसरामध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे. आणि या ठिकाणी मुक्ताईनगर, जळगाव जिल्ह्यामध्ये खानदेशात या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतो. जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर मध्यम सरींची शक्यता आहे. रावेर, जानोरी, पाली स्टेशन, फैजपूर, यावल, हिरापोरा मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. आडगाव, अडवड, चोपडा, काठोरे, धरणगाव, एरंडोल, जालोद हलक्या मध्यम सरी. पावसाचा जोर जास्त राहील. पाचोरा आणि भडगाव हा जो काही परिसर आहे भडगाव पाचोऱ्याचा या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. पाहूर, जामनेर आणि बोदवडकडे मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस. तुरळक ठिकाणी गारपीट देखील बघायला मिळू शकते. साक्री, धुळे, चिमठाणे, दोंडाईचा मध्यम स्वरूपाचा आणि पावसाचा जोर या ठिकाणी शिरपूरकडे जोर थोडा कमी आहे. या ठिकाणी हलक्या मध्यम सरी. नंदुरबारमध्ये जर बघितलं तर नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा विजांचा गडगडाट भाग बदलत पावसाची शक्यता आहे. अकरणी, नवापूर, विसरवाडी या ठिकाणी देखील मध्यम स्वरूपाचा हलक्या मध्यम सरी. जास्त भागामध्ये तुरळक ठिकाणी गारपीट बघायला मिळू शकते. तर या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढत आहे. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.